त्यानंतर प्रश्न आहे, corner plot margin कमीत कमी किती सोडावी लागेल आणि पेनल्टी चार्जेस भरून. बघा, पेनल्टीचा मुद्दा मी आधीच सांगितलेला आहे. आणि राहिली गोष्ट कॉर्नर प्लॉटची, तर मी नॉर्मल इथे एक सांगतो, या मुद्द्यावर सुद्धा ऑलरेडी व्हिडिओ आहे, तो तुम्ही सर्च करू शकता किंवा आपल्या चॅनलमध्ये बघू शकता. पण मी एक नॉर्मल इथं गाईडलाईन तुम्हाला देतो की कॉर्नर प्लॉट जर असेल, रोड साईडने तुम्हाला 10 फूट सोडावे लागतात. होय, दोन्ही साईडने तुमचे 10 फूट जाणार. आणि त्या माझा जो व्हिडिओ होता त्यामध्ये मी सुद्धा हाच मुद्दा क्लिअर केला होता की कॉर्नर प्लॉट जर घेत असाल तर तुमचं कशा प्रकारे नुकसान होत आहे बांधकाम परवानगी पॉईंट ऑफ व्ह्यू. आता विचार करा, 10-10 फूट जर रोड साईडने जर आपली जागा जात आहे तर किती जागा राहणार आपल्याला. त्यानंतर आहे, महानगरपालिका झोनमध्ये आहे पण NA नाही आहे, कसे करावे किंवा NA कसे करावे. बघा, हा जो मुद्दा आहे हा फक्त कमेंट करून चालणार नाही आहे. यासाठी तुम्हाला संबंधित इंजिनियर किंवा आर्किटेक्टकडे जावं लागेल, तुमचे डॉक्युमेंट्स त्यांना दाखवा आणि त्यानंतर डॉक्युमेंट बघून जर संबंधित इंजिनियर किंवा आर्किटेक्ट तुम्हाला NA होणार की नाही होणार हे सांगू शकतील.